Basmat विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेले महायुतीचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांचा भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, ज्येष्ठ आघाडीचे अध्यक्ष माधवराव भालेराव, जिल्हा सरचिटणीस खोबराजी पाटील नरवाडे, माजी उपसभापती विजयराव नरवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजीराव जाधव, पंचायत समिती सदस्य पंढरी क्षीरसागर, मदनराव नादरे, महिला तालुकाध्यक्ष निर्मलाताई नादरे, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर अनिल जिंतूरकर, माजी सभापती काशीनाथ चव्हाण, विसारक ज्ञानेश्वर मुंजाळ, बापूराव सावंत, एकनाथ सावंत, सर्कल अध्यक्ष संदीप कदम, प्रल्हाद साळवे, युवराज अडकिने, संदीप रणखांब आदी पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्कल प्रमुख आदींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे पाटील यांनी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांना पेढा भरवत तथा पुष्पहार घालत सत्कार केलाय. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी सर्वांचे आभार मानले.